टोपी नाही घातली तसलं तो तिथे त्या पुढं येतो.
बाबू
थांबते बाहेर थांबते.
बघ धारा धारा
आवडती नाही ग.
प्रथमेश करते बरं.
मग ठेव मला ना व्हॉट्सअपला पाठव.
श्रेयांशीला श्रेयांशी जाऊ का मी
व्हॉट्सअपला पाठव.
प्रथमेश
इथे ना फोटो काढू आपण तुझा एक. इकडे फोटो काढू, फोटो काढू इथे.
कमरेवर हात कमरेवर हात ठेवा.
फोटो काढायचा की मोबाईल तुमचा. मोबाईल द्या ना फोटो काढाय.
थांब इथं, कमरा हात ठेवा. हा मी इथंच आहे की आता इथंच थांबले ना.
दीदीचा दीदीचा लाईव्ह वर आहे.
तू जाशील बाहेर पोहोच.
नीट स्माइल कर नीट. साधीच कर, साधी साधी रेग्युलर कसा हसतो माझा बाबू.
देवांश आणि इशिता.
कमरा हात ठेव.
हा देवांश इशिता नारायण देवांश यश
इशिता चल.
खाली.
दादा उठा.
इशिता चल.
ढोबळे ढोबळे पण आहे.
काव्या नीलचा काढला का?
हा काढा.
नील आणि काव्याचा कारण त्यांचं परत मेकअप गेले की मग काव्या
कोणाचं?
बाहेर पण.
ते क्लिप हे ठेवलेले आहेत परत पोरं काय.
चला आपल्याला जायचं
काव्या ना.
बारीला जायचं
पालखी घेऊन जायचं. मामे इथे ये, फोटो काढायचा.
तिथं बस.
चला ये.
बस उठायचं नाही. ती बारकी बारकी ठेवत नाही.
<laughs> लड्डू गप बसला की. होय लड्डू गप बसला.
लड्डू पाच मिनिटं रडतो लगेच
<laughs>
या असा
शांत होतो.
लय त्रास देतो त्या मम्मीला
तिला एक पिन लावतो का पायात श्रेयांशी?
लड्डू.
आता इशिता इशिता आणि ढोबळे कुठे? ढोबळे लड्डू नाही
काय म्हटले तुम्ही?
हे पायात तिच्या काष्टाला लावू का का
बसायला ना
हो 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 लावा लावा.
नको?
तिथं पण लाता बुक्क्या मारल्या
थोडस तिचं लक्ष.
कोण? होय.
सगळ्यांना मारून झाले त्याच.
<laughs> अय लड्डू इकडे बघ.
लड्डू
कोण राहिला अजून? शंभू शंभू
त्याला सगळे लड्डूच म्हणतात त्यामुळे आम्ही लड्डूच बोलतो.
कोणाला करायचं?
शिवांश नाव आहे त्याचं. हा
गार्गी कलर गार्गी
हाय कर, हाय कर, हाय. मम्मी बघ ती तुझी.
धन्यवाद.
हाय कर बाबा मम्मी.
नीट उभं राहील.
हम्म.
गार्गी ये बाळा, चल. नाही तर ह्याला आणि आदित्यला पण
हा आदित्य ना, आदित्य ये टाकले. उठ उठ की आदित्य.
ऐक ना, पहिला गार्गी आणि आदित्यचा काढा.
सगळ्यांनीच तुझा फोटो काढतो.
कसं आहे बाहेर मुलगा
आदित्य, आदित्य.
बोलणार नाही तुला. मी लई चॉकलेट देते, काय चल फोटो काढ.
लवकर यश आहे की
लई चॉकलेट सायकल आणायला ये.
एकदा बघा, एकदा
ते आणणार आहे, काय आणणार आहे?
पॅकेट चॉकलेट आणि सायकल पण आणायचं पप्पांच्या गाडीत.
तुला हसा हसा
इकडे बघ.
असा स्माईल द्या, स्माईल.
साडी नाही घेतली विठ्ठलाने मग
ए लड्डू, इकडे बघ. ए लड्डू, लड्डू इकडे बघ.
येलो. हे घातलं येल्लो तरी होईल की हे का नको कुणाला?
हम्म.
यश यश
नीट उभा राहा. तुला बांधलंय ना कमरेला का नाही बांधलं?
इथं बघा, हात
नाही.
हे पण असतं पांडुरंगाच्या मंदिरात.
हम्म.
ओ यशला आणा पकडून. यशला घेऊन काव्या, यश सन काव्य हे सन काव्याचं काढा.
बघू इकडे लड्डू,
जाऊ दे, जाऊ दे.
बघू बाळा, इकडे बघ.
नाही ना, आता कुठं आणायला लागेल, घरी आहे पण
काय नाव आहे तुझं? इशिता.
काढलं तरी.
आता काढा मीच लवकर जाऊ जवळ आहे.
शंभू, यश, यशला इथं उभं करा.
काढला काढला. सोबत काढ.
राहू द्या, काव्याला राहू द्या. काव्या उठ ना.
काय उभा राहशील? यश.
फोटो काढायचा यश, फोटो काढायचा.
ऐक ना, तुझा फोटो काढायचा.
असा उभा राहा.
चॉकलेट घेणार.
यश, यश, यश करता सगळ्यांनी.
लगेच
यश उभा राहा. इकडे बघ, इकडे बघ. Yash, Yash, happy, happy, happy face. काढला काय?
घरी मला हे दे, हा? घरी जाशील ना? आता नाही, नंतर नंतर.
उभा राह. तुझी टोपी राहिली.
काय
ऐका की
टोपी विसरला घरी.
लाव.
टोपी.
हा, टोपी राहिली.
हा, ती राहिली.
तुम्ही या आता हो.
बस इथं. हा नाही.
या लगेच.
नको
चला.
कारण तिकडे नाही का उभा इथंच यावं लागेल.
थांबा. मी ना आपलं दीदी.
इथेच इथेच. नाही त्या म्हणलं तिकडं करू
आपला जायचं तर ह्याच्या होतं ना बघा बाहेर, आहे का?
येत आहे या लगेच पाच मिनिटात लगेच आलो. मुलांना भूक लागली.
ह्याला मिळलं.
इथं बस. शंभर बस का खाली.
आता काय करा, सगळ्या मुलींना तुळस घेऊन फोटो काढा.
इथं बस ना तू.
फुलं कुणी आणली तुळस?
ह्याला मला बसायचंय. बाहेर नाही जायचं तू.
गर्ल्स, तनु, तन्वी, तनु, तन्वी.
हा, मी आले.
Where is your Tulsi?
तुळस घ्या आपली आपली जा तुळस घ्या.
मॅडम बोलत नाही.
फोन कुठला मिस आहे इथं? फोन फोन इथं कोणाचा आहे?
हा.
कोण निशिका घेत होते बघू बरं तुमचं आहे का?
तोच मॅडम.
<laughs> तिथंच राहिला असता काय?
हा ना तेच
झाले झाले.
पुढे या.
गार्गी हाय कर.
काढायचंय साईडला साईडला मग
ओय गार्गी हाय.
नाही तुळस नाही आहे.
इकडे होतो इकडे. फोटो काढते का दादा सोबत?
तिच्या तन्वीच्या डोक्यावर. तन्वी पण आली.
ना फोटो काढ.
तन्वी तन्वी करा.
उठ ना, उठ ना, जा ना, बस ना तिथं. दादाच्या मांडीवर बस.
हे वाजव असं असं.
धर, जा दादाच्या
कोणाची आहे तुळस?
मी एक टाळ दिलेला आहे तुमच्या आता कोणाकडे
मांडीवर बसते का? दादाच्या मांडीवर. दादा दादा घे रे हिला मांडीवर. फोटो काढ. धर, दादाच्या मांडीवर बस.
आता मी
अयो
हो
किती
मी आता एक टाळ दिला होता ना मी कोणाच्या तरी हातात आता.
हा नीलचा ना श्रेयशीकडे मिस काढा.
हा
तो का तिथं खाली ठेवलाय तिने.
इकडे बघ वेदिका.
इकडे बघा काढा. हे सगळ्यांनी इकडे बघा इकडे बघा स्माइल स्माइल.
हा
श्रेयस इकडे बघ बाळा.
मिसकट बघ बिबो.
वेदिका इकडे बघ.
चला तसंच घेऊन जायचंय पालखीला, सोडायचं नाही
वेदिका
चलाय पुढे.
खाली. उभं राहा चला.
हे पालखी धरणार कुठे गेले दोघं?
वेट वेट मेगा लाईट पार्टनर कोण कोणाचे?
चल, दादा सोबत पकड हात. दादाचं बोट पकड.
आपापल्या पार्टनर
ए पुढे या दोघी जणी असं तुम्ही
तिला पकडून आला.
विहान धारा.
पुढे या की दोघी.
चल, मी तिथं उभा थांबतो का?
तुमचा पार्टनर कोण आहे? तुझा कोण आहे? प्रथमेश आहे ना?
तिला पकड बोटाला. दादा दादाच्या बोटाला पकड.
नाही नाही प्रथमेश नाही त्यांचा पार्टनर. प्रथमेश कडे झेंडा आहे तो पालखीच्या पुढे.
हा मग चला चला चला.
झेंडा कुठे आहे?
छोटू त्याला उचलून घ्यायला लागेल.
सगळ्यांनी उभा राहा.
ते काय दादा सोबत फल उठा.
चला उठा बरं इथं थांब. इथं थांब. इथं फोटो
अरे अरे अरे
तो-
इथं
पडला.
मग त्या कोणाला द्यायचं आता मग?
देऊ कुणाला तरी
मीच
हा फोटो काढू दे. थांब.
चला जा. हो हो हो
तिला नाही हो, वेदिका
नील इथे ये.
नाही लागणार आहे कोणाला.
चलो
गाडी तिला द्या की वाजवायला झेंडा.
नको तुला झेंडा घ्यायचा कारण की धर तुझ्याकडे झेंडा.
नाही येणार दादा सोबत तू. जा.
ए प्रथमेश you come here.
आदित्यला दे, आदित्य धर.
A stand up उभा राहा.
आदित्य उठ ना.
असं असं करायचं.
हात हातात ते घे की झेंडा.
वेदिका चल.
पा-
काल तरी सरळ घेतलाय.
शांत बसा. ए
हा, राहू दे ती, राहून दे की तिला.
होय का?
हा
ए इथं थांबायचं. दादा जवळ थांब.
थांब, मम्मी येते मग.
ते बघ दादा जवळ, दादा जवळ थांब.
चल दादा जाऊ, थांब, परत जाऊ आपण घरी.
पाट आणू ना तिथं.
हा पाटाना
चला
चला.
थांबा.
तिच्या पायात चप्पलच नाही पण मावशी.
चप्पल नाही घातली तिला हो.
बाय.
तू चल की.
थांब तिथेच थांब दादा जवळ.
इथेच थांब दादा पशी तुझ्या.
तिथे थांब. हात धर तिचा प्रतिमेश.
हो मम्मा इथेच आहे.
इथेच आहे, इथेच आहे.
चला पालखी घ्या.
अ.
अहो तो टाळ वाजवल.
ओ तुमच्या मोबाईल मध्ये फोटो काढा की तवर, नाही तर जरा शूट करा, मी काढते फोटो.
मग टाळ कोण वाजवणार?
बरं जाऊ आपण किती बाप्पाकडे जायचंय का बाप्पाकडे?
आता हे मला बंद बी करताय नाही. धरा बरं व्हिडिओ काढू द्या तुमच्या ह्याच्यात.
बाहेर जायला येऊ का मग?
लाईव्ह वर राहू दे हेच. हिथनं काढा लाईव्ह वर. थांबा बघा
आहे तर उभं राहतं की मग बाहेरच येणार आहे ना आता?
साईडलाच थांबा, लाईव्ह वरच आहे.
थांबा मी व्हिडिओ काढते टीचर.
इंस्टाग्राम इंस्टाग्राम आहे का?
नाही.
कसं काय करायचं मग आता?
आता काय नाही करायचं. सर ना बाजूला.
आदित्य कमी आहे.
दिसना नाही.
आदित्य चलो यश थांबा थांबा थांबा. यश गो गो फोटो काढता का तुम्ही? मी काढते सगळे टीचर जावा.
किती झाले
एक छप्पन हजार ना.
मग? हे करू का? का ह्याच्यावर घ्या तुम्ही, ह्याच्यावर घ्या.
वेदिका.